देवाच्या प्रिय लोकांनो, ज्यावेळेस मी माझं जीवन प्रभूला दिलं आणि प्रभूला जीवन दिल्याच्या नंतर अगदी खूप अद्भुत साक्ष घडली माझ्या जीवनामध्ये. आणि त्या साक्षीद्वारे मी प्रभूकडे आलो, प्रभूला माझं जीवन मी समर्पित केलं वयाच्या पंधराव्या वर्षी आणि प्रभूला जीवन देऊन टाकलं. कारण मी मरणार होतो आत्महत्या करून, पण प्रभूने माझ्या जीवनात खूप मोठं काम केलं आणि माझं जीवन मी प्रभूला असं समर्पित केलं की आज नंतर विकास नाही जगणार, येशू माझ्यामध्ये जगला पाहिजे. जीवन तुला हंड्रेड पर्सेंट, आता माझं काहीच नाही राहिलं, सगळं तुझंच आहे, असं म्हणून मी माझं जीवन प्रभूला दिलं. आणि मग त्या पंधराव्या वर्षाच्या वयामध्ये देवाचा आत्मा माझ्याशी बोलायला सुरुवात करायला लागला आणि मग प्रभू बोलायला लागला आणि मग खूप भविष्यवाण्या, चिन्ह चमत्कार, अद्भुत गोष्टी, काय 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 असं घडायला लागलं. आणि एकदम आश्चर्य करून टाकणाऱ्या गोष्टी, भूकंप कधी कुठं किती वाजता येणार एक्झॅक्ट प्रभू दाखवायला लागला आणि बरोबर माझ्या घरातले शॉक व्हायचे आणि तशीच गोष्ट घडून यायची. खूप भविष्यवाण्या, खूप गोष्टी परमेश्वराचा आत्मा प्रकट करायला लागला. चिन्ह चमत्कार, आरोग्य, बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्या. मी खूप प्रभूला धन्यवाद दिले. आणि एक दिवशी ना काय झालं माहीत नाही, मी प्रभूकडं प्रार्थना करायला लागलो गुडघ्यावरती येऊन, प्रभू तू हे सगळं काम करतोस, खूप चांगलं आहे, पण प्रभू त्या मोशेला कसं दर्शन दिलं असं फक्त एकदा मला तुला पाहायचंय, बस, मला काय नको. आणि एवढं काय बायबलचं नॉलेज नव्हतं मला तेव्हा, पण मी देवाला एवढं मला माहीत होतं की कोणी देवाला बघितलं तर लगेच मरतो. मी म्हटलं मी मेलो तर चालेल, पण मला तुला बघायचंय. हालेलुया, मला एकदा तुझं दर्शन दे. आणि मी रडून प्रार्थना करते कळकळून, आणि मला आवाज आला प्रभूचा, विकास, उपास आणि प्रार्थना कर. मी म्हटलं उपास आणि प्रार्थना, सकाळचा तर नाश्ता झालाय आपला, मग उद्यापासून करू का आत्तापासून करू की काय समजेना. म्हटलं आपण आत्तापासूनच उपास प्रार्थना स्टार्ट करू. आणि आमचं दोन माळ्याचं असं घर होतं तेव्हा, आणि खालच्या माळ्यावरती मी गेलो, आईला सांगितलं, आई प्रभूने मला उपास प्रार्थना करायला सांगितलं, माझी रूममध्ये मी लॉक करणार आहे स्वतःला, मी उपास प्रार्थना, माहीत नाही एक दोन दिवस किती दिवस किती पण वेळ लागू मी प्रार्थना करणार आहे. आणि घरच्यांना माहीत होतं देव याच्याशी बोलतोय. आई म्हटले ठीक आहे, प्रभूने तुला सांगितलं तर कर उपास प्रार्थना. आणि मग मी त्या रूममध्ये गेलो, दार लावलं, तिथे काच होती अशा आतमध्ये बघायला काय दिसेल काय चाललंय. आणि मी माझं कडी लावून आतमध्ये गेलो. जसे मी गुडघे टेकले, डायरेक्ट स्वर्गातून देवदूत उतरायला सुरुवात झाली. अद्भुत सामर्थ्य, वचनाचा उलगडा, वेगवेगळे दृष्टांत, दर्शन, अनेक गोष्टी प्रभू प्रकट करायला लागला. आणि तो दिवस गेला. परत रात्री स्वप्नातून देव बोलतोय, दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या गोष्टी देव प्रकट करतोय. आज अनेक गोष्टी घडत गेल्या. आणि कंटिन्यू माझी उपास प्रार्थना, जेवण पूर्ण बंद.
उपास प्रार्थना चालू आहे. एक दिवस, दोन दिवस, त्याच रूममध्ये चार दिवस, पाच दिवस. मला अजूनही आठवतं, सहाव्या दिवशी संध्याकाळी मी गुडघ्यावर येऊन प्रार्थना करतोय आणि प्रभूला म्हणतोय, प्रभू गेले सहा दिवस जे तू माझ्याबरोबर करतोयस हे त्याच्या आधी पण घडत होतं, पण मी उपास प्रार्थना करतोय, मला तुला एकदा पाहायचंय, एकदा एकदा दर्शन दे प्रभू मला. आणि मी प्रार्थना करत असताना देवाच्या प्रिय लोकांनो, एक मनात वेगळी शांती होती माझ्या. सातवा दिवस आला. सातव्या दिवशी मी माझ्या घरात गुडघ्यावरती बसलेलो आहे. अचानक दोन देवदूत माझ्या बाजूला उच उतरले प्रियांनो, आणि माझा आत्मा माझ्यातून काढण्यात आला. मला असं वरती उचलण्यात आलं की मी स्वतःला पाहू शकत होतो. आणि मला इतकं वर उचलण्यात आलं, इतकं वर उचलण्यात आलं, मी ते शब्दात नाही मांडू शकत. आकाशाच्या तारांगणाच्या उंच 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 इतकं उंच नेण्यात आलं, खूप शब्दांच्या पलीकडची गोष्ट आहे. आणि खूप उंच नेल्याच्या नंतर मला एक ठिकाणी उभं करण्यात आलं. मी एक दार पाहिलं सोन्याचं, आणि ज्यावेळेस मी लक्ष देऊन त्या दाराकडे पाहत होतो, दार उघडण्यात आलं. दार उघडलं, लख्ख प्रकाश आतून येतोय, पण मला आतलं काहीच दिसत नाहीये. त्या प्रकाशात मी एकसारखा बघत राहिलो आणि बघत असताना त्या प्रकाशामध्ये काय दिसतंय का काय या प्रकाशात हे मी पाहण्याचा प्रयत्न करत असताना मला दिसलं की कोणीतरी त्या प्रकाशातून चालत माझ्याकडे येतंय. आणि जो चालत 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 आला आणि माझ्या पुढे उभा राहिला, तेजस्वी शुभ्र वस्त्र परिधान केलेला, हातापायांना तेच व्रण, तेजस्वी चेहरा, आणि साक्षात प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पुढे उभा आहे. हालेलुया. आणि इतका आनंद मला झाला, इतका आनंद. आता मला वाटलं माझं जी इच्छा होती प्रभूने पूर्ण केली. आता प्रभू म्हणाल बघितलं हो खाली, पण तो तसं नाही म्हटला. तो म्हटला माझ्या मुला ये ये, कुठं ये म्हटला तो. आणि जसं तो ये म्हणतच माझं पहिलं पाऊल मी आत जसं टाकलं, मला आतल्या सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. आत गेल्याबरोबर उजव्या हाताला, उजव्याच बाजूला एक शुभ्र घोडा, इतका सजवलेला, इतका तेजस्वी, त्याच्या शरीरातून पांढरे शुभ्र किरण पडत आहेत आणि तो इतका तेजस्वी, एकदम मोठा असा एक घोडा तिथं उभा आहे, शुभ्र, पांढरा शुभ्र. मला प्रश्न पडला, मी तो वाचत नाही असं काही, का उभा आहे घोडा? आणि ज्यावेळेस मी प्रभूला विचारलं की हा इथं का उभा आहे, त्यावेळेस पवित्र आत्म्याने मला सांगितलं, हा घोडा येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनासाठी दारात उभा आहे. प्रभू कोणत्याही क्षणी येऊ शकतो, कधीही कोणत्याही क्षणी त्याचं आगमन होऊ शकतं. म्हणून आम्ही नेहमी तयार राहिलं पाहिजे, निरंतर.
मग मी पुढं चालायला लागलो. रस्ते काय आपल्या कोथळीसारखे नव्हते, सोन्याचे रस्ते. आणि एक असा अद्वितीय अनुभव, जे सोनं मिळवण्यासाठी जग एवढा जीवाचा उपद्व्याप करत, त्या गोष्टी स्वर्गात देवाने आमच्या पायाखाली ठेवल्या. हालेलुया. काय संपन्नता आहे स्वर्गाची. त्या सोन्याच्या रस्त्यावरून चालत होतो. फुलं आहेत रंगीबेरंगी. आपल्या डोळ्यांना फक्त दीडशे रंग दिसतात, स्वर्गात ह्याच्यापेक्षा वेगळे रंग आहेत. आणि ते फुलं स्वर्गात जे म्युझिक चाललंय त्याच्यावर नाचत राहतात. सगळी फुलं देवाचं गौरव करतायत. पुढं जसं चालतोय, उजवीकडं दिव्यदूत, डावीकडं दिव्यदूत, आणि जिथपर्यंत मी बघतोय समुद्र जसा एखादा तुम्हाला क्षितिज दिसतं, आकाशाला टेकलेलं आहे, परंतु त्या दिव्यदूतांचा शेवटच दिसत नाही. उजवीकडं नाही, डावीकडं नाही. एखाद्या देवदूताकडे तुम्ही लक्ष द्यायचा प्रयत्न केला, आत्ता तुम्हाला इथं दिसला तर काही एका क्षणात कुठेतरी लांब तुम्हाला तो दिसेल. आराधना करत आहेत, पंख हलवला तरी त्याच्यातून म्युझिकचा आवाज येतो. इतकं सुंदर वातावरण, इतकं अभिषेकामध्ये खूप गोष्टी घडल्या. एक दोन तुम्हाला सांगेल त्यातल्या. आणि जाता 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 पुढे रस्त्याच्या बाजूला एक व्यक्ती उभा होता आणि त्या व्यक्तीच्या पूर्ण अंगावरती हिरे लावलेले होते, डायमंड पूर्ण अंगावरती. आणि मी प्रभूला म्हटलं की असा व्यक्ती तर बायबलमध्ये मी वाचलं नाही कुठं असं की ज्याच्या अंगावरती हिरे लागलेले आहेत एवढे. आणि प्रभूने मला सांगितलं, पवित्र आत्मा माझ्याशी बोलला की हा स्तेफन आहे, स्तेफन. जगात असताना लोकांनी त्याला धोंडमार केला होता आणि त्या धोंड्यांचं स्वर्गामध्ये रूपांतर हिऱ्यांमध्ये झालेलं आहे. हालेलुया. तुमच्यासाठी फार मोठं पारितोषिक स्वर्गात वाट बघत आहे. जगात काय मिळो ना मिळो, टेन्शन घेऊ नका. किती लोक आमीन म्हणतील. हालेलुया. इथं कुठल्याही गोष्टीचा ताणतणाव घेऊ नका. जे घडतंय देवाच्या योजनेसाठी आहे. प्रभूचं मोठं गौरव. देवाच्या प्रिय लोकांनो, अनेक गोष्टी घडल्या. सरते शेवटी मला राजासनापुढं उभं करण्यात आलं. उजवीकडं ते राजासन संपत नाही, डावीकडं संपत नाही, ते वर पण संपत नाही. पूर्ण त्या राजासनावरती अग्नी आहे, विजांचा कडकडाट आहे, सामर्थ्य आहे, मेघांचा गडगडाट आहे. एकदम देवाच्या सामर्थ्याने पूर्ण राजासन भरलेलं आहे प्रियांनो.
त्या दिवशी एक गोष्ट माझ्या पक्की लक्षात आली, पृथ्वीपासून सगळ्यात उंच ठिकाण स्वर्ग आहे. पृथ्वीपासून सगळ्यात उंच ठिकाण स्वर्ग आहे आणि स्वर्गातलं सगळ्यात उंच ठिकाण माझ्या देवाचं राजासन आहे. याचा अर्थ आम्ही सर्वोच्च देवाची सेवा करतो. आणि त्या दिवसापासून ह्या दिवसापर्यंत प्रत्येक प्रार्थनेत मी हेच म्हणतो, येशूच्या सर्वोच्च नावात मागतो, कारण मला कळालंय माझा देव किती सर्वोच्च आहे. हालेलुया. सर्वात उंच आहे. त्याच्यामुळे जगात काही गोष्टी तुम्हाला कितीही मोठ्या दिसल्या त्या तुमच्या देवापेक्षा मोठ्या नाही होऊ शकत. हालेलुया. राजासनासमोर मी उभा होतो आणि मला एक वाणी आली राजासनामधून, माझ्या मुला विकास, माग, तुला काय हवंय. आता मी पण पक्का महाराष्ट्रीयनच आहे. Hallelujah, Praise the Lord. मला पण खूप गोष्टी वाटल्या, गाडी मागू, घर मागू, पैसा मागू, काय मागू काय. मी पवित्र आत्म्याला विचारलं काय मागू. पवित्र आत्म्याने मला सांगितलं फक्त येशू माग, बाकी काहीच मागू नको. हालेलुया. आणि ना मी मोठ्याने म्हटलं असं, पित्या मला फक्त येशू पाहिजे, बस फक्त येशू पाहिजे. तो क्षण असा होता ना की राजासनातून एक हात आला आणि त्या हातामध्ये हिरे मोती मूल्यवान रत्न त्या हातात होते आणि जसा तो हात आला ते सगळे माझ्यावरती शिंपडण्यात आले. आणि जसे ते माझ्या शिंपडण्यात आले ना, तो एक क्षण होता असा ते माझ्यावर पडण्याचा. आणि त्या क्षणी एक मला फिलिंग आलं की त्या दिवशी येशूने माझ्याबरोबर करार केलाय, तू जिथं उभा राहशील तुझ्या बरोबर मी उभा राहील, तू जिथं जाशील तिथं तुझ्या बरोबर मी जाईल, तू जेव्हा मुख उघडशील तेव्हा मी तुझ्याद्वारे बोलेन, तू हात ठेव, चमत्कार मी करेन. हालेलुया. जसे ते हिरे मोती रत्न माझ्यावरती पडले, मी धाडकन मागं पडलो. कुठं? माझ्या रूममध्ये, घरी. उठलो आणि मला जाणवलं काहीतरी खूप मोठा बदल माझ्या जीवनात झालाय. आणि म्हटलं आधी आईला जाऊन सांगायचं. एवढ्या दिवसांनी दार उघडलं, धावत पळत कसा खाली गेलो आणि आता आईला सांगायचं, आई मी काय दर्शन बघितलं, मला येशू दिसला वगैरे, आनंद जो आहे माझा मला व्यक्त करायचा आहे. मी जसा जाऊन आई पुढे उभा राहिलो, आईने चेहरा झाकला.
आई म्हणते माझ्याकडे बघू नको, कारण तुझ्या चेहऱ्यातून किरण बाहेर पडत आहेत. तुझा चेहरा मी बघू शकत नाही. तुझा चेहरा देवाच्या तेजाने भरून गेलेला आहे. हालेलुया. देवाच्या प्रिय लोकांनो, हा आपला प्रभू आहे, हा आपला सर्वोच्च देव आहे, ही आपली डेस्टिनी आहे, हा आपला उद्देश आहे जीवनाचा. आपला उद्देश जगिक गोष्टी नाहीत, आपला उद्देश स्वर्गीय गोष्टी आहेत. हालेलुया. स्वर्गाबरोबर देवाने तुम्हाला आणि मला जोडलंय. आज आपलं जीवन प्रभूला असं समर्पित करूया की आज प्रभूला सांगूया की प्रभू, तुझ्या राज्यासाठी, तुझ्या गौरवासाठी माझा उपयोग कर. आमेन. हालेलुया. या गर्दीत देव काही लोकांना शोधत आहे. मी काय म्हटलं तुम्ही ऐकलं? दाविदाने आपल्या धनगरी बटव्यात हात घातला, पाच गोटे होते, त्याच्यातला एक त्याने शोधून घेतला. असा या मंडळीत देवाने आज हात घातलाय आणि देव शोधतोय कोण तयार आहे, कोणाला देवाच्या राज्यासाठी वापरायचंय, कोण आहेत ते लोक जे म्हणत आहेत मी आजपासून जगाचा नाही, मी माझ्या देवाचा आहे. आज नंतर माझी नजर मी जगाकडून हटवत आहे, माझ्या देवाकडे माझी नजर लावत आहे. आज माझं जीवन मी प्रभूला समर्पित करत आहे. आज नंतर मी फक्त माझ्या येशूचा आहे. माझं जीवन प्रभू तू आशीर्वादित कर. हालेलुया. एकदा स्वर्गाशी जुडले जा प्रियांनो.